नमस्कार कारण राजकारणामध्ये मी उमाकांत चवंडे आपलं मनपूर्वक स्वागत करतो अर्थात कारण राजकारणच आहे आजचाही सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक ट्रेंडिंग विषय आहे म्हणजे तो आत्ता सगळ्यात जास्त चर्चेने जातो तो, तो म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे हे काँग्रेसला रामराम करणार आहेत ही चर्चा जेव्हा जनतेत आली तेव्हा उलटसुलट चर्चा सुरू झाली वेगवेगळ्यांनी वेगवेगळे तर्क काढले परंतु नेमकं सिद्धाराम मेत्रेजी काँग्रेस का, मेत्रे का सोडतायत हे खरं आणि प्रांजळ कोण सांगू शकेल तर ते खुद्द सिद्धाराम मेत्रेजी होय आज माझ्यासोबत सिद्धारामजी आहेत मी त्यांचं सर्वप्रथम स्वागत करतो सर खूप खूप स्वागत नमस्कार आत्ता मी म्हणाल्याप्रमाणे खूप चर्चा आहेत आणि जनता आहे वे वेगवेगळा <coughs> तर्कवितर्क लावते पण काँग्रेस सोडण्याचं खरं आणि प्रांजळ कारण हे जर तुम्हीच आमच्या दर्शकांना सांगितलं तर ते फार सोयीस कर होईल असं मला वाटतं नाही काँग्रेस सोडायचं असं काय विशेष कारण नाहीये आता आम्ही पहिल्यापासून काँग्रेसमध्येच आमच्या वडिलापासून पासून एक सत्तावन्न पासून आम्ही काँग्रेस पक्ष कधी सोडला नाही आम्ही सोडलो नव्हतो अलीकडे दहा वर्षामध्ये लोकांना आमच्या कार्यकर्त्यांना त्रास होऊ लागला आणि कामं होईना नाही झाले सगळ्या आणि आधीच म्हणजे सगळं त्रास होऊ लागला सगळे लोक मला येऊ लागले आता परवा इलेक्शन झालं हो सहा महिने झाले सहा महिन्यापासून निवांत होतो मी आपलं बाकी काय नाही जे लग्नाचे कार्यक्रम असतील इतर दुःखाचं घटना असतील तिथं जायचं छोटे मोठे कार्यक्रम करायचं नाटक वगैरे असं एवढंच करत निवांत बसलो होतो मी आपलं पार्टीचं काय असं बघत नाही बरोबर कार्यकर्ता तर नेहमीच यायचं मग आम्हाला असं झालं आम्हाला तसं झालं आम्हाला त्रास हो काहीतरी निर्णय घ्या निर्णय घ्या मी म्हणून आता आमचं काय कुठल्या अपेक्षेत नाही तर कशाला काय निर्णय घ्यायचा बघू आता कोणातरी पुढं करू नाही नाही असं कसं काय आम्ही हो। एक लाख लोक तुम्हाला मतदान दिलेलं आहे असं तुम्ही बसला कसं चालणार काय करणार मग ठरवा बाबा तुम्हीच बघा काय करायचं शेवटी आम्ही कार्यकर्त्यांच्या जेव्हाच आहे मग आजपर्यंत तुम्ही आम्हाला भरपूर सहकार्य केला व दिलं प्रतिष्ठा दिली सन्मान दिला ठीक आहे तुम्ही जर सांगत असाल तर आम्ही ऐकायला त्या तुम्हीच सांगा कुठला काय निर्णय घ्यायचा काय करायचं मग त्यांनी म्हणलं असं असं आपण सत्ते बरोबर जाऊया ठीक आहे सत्ते बरोबर जाऊया त्या काळात हे लोकांनी पण संपर्क साधला आमच्याशी मग मग सांगितलं मी ठीक आहे बाबा आम्ही ते शिवसेनेत जायचा निर्णय घेतला मैत्रिणीसाहेब जे म्हणाले की बाबा आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांवर आम्ही आहोत आणि कार्यकर्ते सांगतील तसं आम्हाला करावं लागतं त्यांचं त्यांच्या भावना दुखवता कामा नाही आणि ते म्हणतील त्या पद्धतीने करावं लागतं गोष्ट खरी आहे परंतु साहेब याच्या अगोदर एक छोटासा प्रश्न आहे की भाजपमध्ये जाण्याचा एक काहीतरी मध्यंतरी आपल्याकडं मी होतं आणि आपण भाजपमध्ये जाणार असं बोललं जात होतं आपणही प्रयत्न करत होतात नाही त्यावेळी मी दोन हजार एकोणीसला तसं चाललं होतं हा भाजपमध्ये जाणार हे करणार ते करणार पण मी कुठं काही जाहीर केलं नाही मी भाजपमध्ये जाणार म्हणून हो बरोबर त्यामुळे तो प्रश्नच नव्हता पण असंच उठलं होतं सगळं जातील बोलवले होते गेलो होतो भेटलो होतो चर्चा झाली होती आम्ही म्हणलं विचार करून सांगू एवढा म्हणून म्हणलो होतो पण मी स्वतःहून कधी म्हणलं नव्हतं किंवा पक्षात प्रवेश करेन म्हणून पण यावेळी मी अच्छा शिवसेनाच का म्हणजे शिंदेसेनाच का नाही आम्ही सगळेजण म्हणले शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब शब्दाला पक्का माणूस आहे सहकार्य करणारा माणूस आहे आणि असं कोणी संकटात असेल तर त्याला हात सोडणारा नाही आहे हे चांगलं नेतृत्व आहे त्यांच्याकडे गेलं तर आपल्याला बरं होईल असं सगळ्यांचं मत पडलं बरोबर आम्ही बाकी पण महाराष्ट्रात पण सगळीकडे चौकशी केली आमच्या लोकांनी सगळे म्हणले नाही शिंदेशी शिवसेना बरोबर तर चांगला आहे तसं म्हणून सगळ्यांनी निर्णय घेतला अक्कलकोटच्या विकासामध्ये फार मोठा हात आहे तुमचा काँग्रेस पक्षात असताना सत्तेत असताना अक्कलकोटसाठी खूप धडपड तुम्ही केलेली आहे सगळे अक्कलकोटकर जाणतायत आता या पक्षात तुम्ही प्रवेश केल्यानंतर अक्कलकोटचा विकास कशा पद्धतीने होणार किंवा काय त्याला सपोर्ट मिळेल त्या पक्षाचा किंवा राजकारणाचा नाही उलट सपोर्ट तर मिळणारच कि हां आता अक्कलकोटला तर आम्ही असताना केले आता आता जे आहेत त्यांनी पण करतायत आता आम्ही पण त्याच्या जोडीला आलो अजून जोमाने काम होईल आता डबल विकास होईल अगदी असं मला वाटतं पण ते बरेच लोक असं म्हणतात की बाबा काँग्रेसमध्ये इतकी वर्ष राहिले निष्ठावंत होते आणि ज्येष्ठ आहेत आणि सत्ताही उपभोगलेली आहे मग आता काँग्रेसकडे दुर्लक्ष करणं हे चुकीचं होईल असं काही लोकांचं मत आहे काय सांगायचं नाही आमचं दुर्लक्ष करणं प्रश्न आहे आमचं कोणा तक्रारच नाही ना हो आमच्यावर रोष पण नाही काय नाही मी नेम परवा पण सांगितलं मी बाबा काँग्रेस पक्षाने मला भरपूर दिलेलं त्यामुळे त्यांच्यावर नाराज असं काय कारण नाही आता कार्यकर्त्यांची अडचण होऊ लागलेली आमची काही वैयक्तिक अडचणी आहेत कामुळे आता जाऊ दे म्हणलं आता कुठंतरी आपण बघूया शेवटी माणूस काय करतो आता तुम्हाला माहित आहे अडचणीच्या काळामध्ये असते त्या दृष्टिकोनातून ते केलेलं आहे हे तर नॅचरल आहे म्हणजे तुम्ही आता जे म्हणताय की अडचणीच्या काळात माणूस काहीतरी शोधतो पण आपले नेते सर्वे सर्व सुशील कुमार शिंदे यांच्याशी या विषयावर काय बोलणं झालं किंवा काय नाही नाही साहेबांशी काय बोलणं झालं नाही साहेब नाराज होतील किंवा असं काय साहेबांना माहीत आहे आमच्या अडचणी सगळ्या साहेबांना कोण माहिती आहे त्यामुळे साहेब समजून घेतील असं मला मला वाटतं कारण एवढं साहेबांनी एवढे दिवस काळले त्यांना फोन त्यांच्याबरोबर तीस वर्ष काम केलंय मी त्यामुळे साहेब निश्चितपणे समजून घेतील असं पक्ष पक्षप्रवेशाचा निर्णय तुमच्या कार्यकर्त्यासह तुमचा आहे तर इतर काँग्रेस मधील कार्यकर्ते काय त्यांची काय भावना आहे नाही सगळ्यांची भावना जर आम्ही बघितलं तर बाबा सगळ्यांनी सांगितलं नाही साहेब म्हणलं घेतलं ते निर्णय योग्य केले आम्ही बघत होतो म्हणलं इतके वर्ष का चाललंय काय नाही आणि तुम्हाला कशा प्रकारे त्रास होत आहे सगळं बघितलो कार्यकर्त्यांना काय त्रास होतो ते सगळं बघितलो त्यामुळे तुम्ही ते निर्णय घेतला योग्य घेतला असं सत्तर पंच्याहत्तर टक्के लोकांचं म्हणणं आहे अच्छा यांच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा विश्वास यांना आहे आणि यांचा विश्वास त्यांना आहे आणि पक्षप्रवेश केवळ अक्कलकोटचा विकास व्हावा आणि आपल्या कार्यकर्त्यांची कामं व्हावीत यासाठी घेतल्या असं ते म्हणत आहेत त्याचबरोबर आपल्या सोलापूरच्या खासदार प्रणितदाय शिंदे यांनी अक्कलकोटमधील का काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांशी एक चर्चा केलेली आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे जे होईल ते होईल चांगलंच होईल तिथून एक चांगली युवकांना संधी मिळेल आणि काँग्रेस अजून स्ट्रॉंग होईल असं त्यांचं स्टेटमेंट सर होईल ना काय आता ते काँग्रेस पक्षाचे नेते आहेत खासदार आहेत डब्ल्यू सी मेंबर आहेत त्यांना पक्षासाठी बैठका घ्यावंच लागणार लोकांना सपोर्ट करावा लागणार मी नेहमी म्हणत आलो किंवा हो। बाबा सिद्धाराम मेत्रे म्हणजे काय पूर्ण अकलकोट पूर तालुका नाही काँग्रेस नाही सिद्धाराम मेत्रेस काय अजून तीन चार नेते आहेत म्हटलं तिथं असं कुठं असत नाही एक कोणतरी असं केलं की पक्ष संपला असं होत नाही बाकी इतर लोक असते परत रुमान उभारते परत पार्टीत तयार होते हे सगळ्या पक्षाचं प्रक्रिया चालू असते त्याप्रमाणे त्यांनी ती मीटिंग घेतले साधारण तुम्ही म्हटल्याप्रमाणे अक्कलकोट म्हणलं की काँग्रेस की हे एक नाही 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 एवढं मोठं तसं आम्ही आमचे जे ग्रुप आहे आमचे जे गट आहे आमचे जे पक्षातले लोक आहेत जे आमच्याबरोबर आचाराचे आहेत आमचे त्यांनी सगळ्यांनी म्हणून म्हणलं असं घेऊया मग याचा अर्थ असं होत नाही अच्छा त्याचबरोबर आता सध्या जे आमदार आहेत आता मग युती जर महायुतीमध्ये तुम्ही येणार आहात तर कशा प्रकारे कामकाज राहील किंवा काय आहे काम त्याला काय असं काय अडचण येईल असं मला वाटत नाही अच्छा याचबरोबर आपले जुने स्नेही म्हणजे पाटील असतील किंवा ते भाजपमध्ये आहेत किंवा त्यांच्याविषयी काय तुमचं प्रतिक्रिया किंवा काय कानोसा काय तुमचं नाही भाजप भाजपमध्ये आहेत आता आम्ही युतीमध्ये आलो त्यामुळे पहिल्यापासून तसं आमच्या वडिलांचं पहिल्यापासून मैत्री थोडं त्यांच्या मुलांचं आमची मैत्री पहिले थोड्या काळात समोर समोर ते असं राजकारणात होत असतात परत नंतर गेल्या वेळेला आम्ही सगळं दोघं एकत्र मुलाच हे केलं राजकारणामध्ये कोणी शत्रू नसतं कोणी मित्र नसतं असं मत देत ना त्यामुळे तसं काय नाही असं आम्हाला वाटतं अच्छा या सगळ्या गोष्टीचं एकच तात्पर्य मित्र साहेब की हे सगळं करत असताना अक्कलकोटचा विकास हा हे तुमचं ध्येय आधीपासून राहिलेला आहे तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये कशाप्रकारे समन्वय राहील दोन्ही पक्षामध्ये आणि अक्कलकोटचा विकास कसा होईल काय सांगा नाही आता येणार जे निवडणूक आहे स्थानिक स्वराज संस्थाच्या जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील नगरपालिका असतील ते सगळं आता श्रेष्ठीत ठरवतील आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील दादा असतील आदरणीय उपमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील तिघ मोठे ज्येष्ठ नेते आहेत आपले सगळे युतीचे सगळे त्यांनी ज्याप्रमाणे सांगतील सूचना करतील त्याप्रमाणे आम्ही काम करू अच्छा एकंदरीत आता महायुतीची सत्ता आहे आणि महायुती मधील एक आमदार तिथे आहे आणि तुमची साथ त्यांना मिळणार आहे त्यामुळे अक्कलकोटचा विकास लवकर होईल असं म्हणायला हरकत नाही आता डबल डबल स्पीड गाडी अगदी आहे मी यासाठी खास आलो होतो की पक्षप्रवेश म्हणजे काँग्रेस सोडत असेल तर काय नेमकं कारण आहे हे जनतेला कळावं आणखी एकदा आपण शेवटचा प्रश्न असा आहे की जनतेसाठी काय संदेश द्यायचा नाही मी सगळ्या जनतेना सगळं नमोर आवाहन करतो की बाबा आजपर्यंत आम्ही तुमच्या शिवत राहिलेलो आहोत तुम्ही आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले पद दिलं प्रतिष्ठा दिल्या सन्मान दिले आमच्या परीने आमच्या कृतीने ताकतीने बुद्धीने जेवढं तुमची सेवा करण्याचे प्रयत्न होतं त्याप्रमाणे आम्ही आज आजपर्यंत सेवा करत आलेलो आहोत आता युतीमध्ये समाविष्ट होत असताना त्याच्याहीपेक्षा जास्त सेवा करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं आमचं सगळं वातावरणातलं जे काही आहे ते दहा बारा वर्षात दहा वर्षातलं वातावरण जे होतं राजकीय वातावरण त्याच्याशी अनुरूपच असं आम्ही आज निर्णय घेतलेलं आहे ते आपण निश्चितपणे समजून घ्याल समजून घेता असं आम्हाला खात्री आहे आणि आपण जे आम्हाला सपोर्ट केलात या चार पाच दिवसामध्ये जाहीर झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावच्या लोकांनी त्याच्याबद्दल आम्ही तुमचा आभार यावं हो। असंच तुमचं प्रेम सहकार आशीर्वाद सतत आमच्या पाठीशी राहू द्या एवढंच या प्रसंगी मी नम्र आव्हानाने विनंती करतो हा एक जात आता एक विनंती अजून एक राहिलेली आहे पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात होणार आहे तर त्यासाठी त्यांना निमंत्रण देणं गरजेचं आहे आपल्या सर्व मतदारांना हा मी सर्वांना विनंती करतो किंवा उद्याच्या एकतीस तारखेला आपलं आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब येणार आहेत त्यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा होणार आहे त्या प्रवेशासाठी सर्व नागरिक ब मतदार बंधू भगिनी नागरिक बंधू भगिनींना माता पितांना मी विनंती करतो की एकतीस तारखेला आपण मोठ्या संख्येने हजारोंचेने लाखोंच्या संख्येने आपण अक्कलकोटमध्ये उपस्थिती दाखवावी आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा असं विनंती करतो धन्यवाद हे होते माजी गृहमंत्री सिद्धारामजी मेहत्रे आणि खास कारण राजकारण या विषयामध्ये त्यांचं मत काय आहे हे तुमच्यापर्यंत पोचावं यासाठी ही सगळी धडपड होती याचबरोबर आपण या ठिकाणी थांबू आणि सिद्धारामजीचे आभार मानून आपण या ठिकाणी रजा धन्यवाद हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही